काल वासू आजोबाला दिवाळीचा फराळ घेऊन गेलो होतो. सोबत एक मित्र होता. आम्ही त्याला फराळ दिला. त्यांनी आम्हाला बसायला सांगितलं आणि तो किचनमध्ये निघून गेला. किचनमधून त्यांनी लाडू, करंजी, चकली, शंकरपाळ्या, अनारसे ह्या सगळ्यांनी भरलेलं ताट आमच्या पुढ्यात आणून ठेवलं. एकट्या राहणाऱ्या वासू आजोबाला गावातल्या कोणी ना कोणी आणून दिलेला हा दिवाळीचा फराळ. मित्र पहिल्यांदाच भेटत होता वासू आजोबाला. तो म्हणाला, अहो आजोबा नको नको. तर वासू आजोबांनी विचारलं, का रे, का नको? तर म्हणाला, मी तेलकट आणि गोड खात नाही आणि आता सहा वाजून गेलेत, मी सहाच्या आत जेवतो आणि सहा नंतर पाणी सुद्धा पित नाही, बाहेरचं तर अजिबात नाही. हे ऐकल्यावर माझ्या कानात टाळ वाजायला लागले. आता वासू आजोबाचं दीड दोन तास चालणारं प्रवचन ऐकून घेण्याची तयारी माझ्या कानांनी करून घेतली. आता मित्राचं काही खरं नव्हतं. कधीपासून रे हे असं? वासू आजोबांनी मित्राला विचारलं. हे सात एक वर्ष झाली. आणि का? काय नाही, हेल्दी लाईफस्टाईल. चुलीत घाल तुझं हेल्दी लाईफस्टाईल. मी चूल बोलतोय, वासू आजोबांनी वेगळा शब्द वापरला होता. अरे, चौऱ्याऐंशी लक्ष जीवयोनी फिरून आल्यावर शेवटचा जन्म माणसाचा मिळतो, तोही फार तर सत्तर ते पंच्याऐंशी वर्षाचा. तू ह्या आधीच्या जन्मात करंजी खाल्ली होतीस का? की ह्या नंतरच्या जन्मात तू शंकरपाळ्या खाणार आहेस का? अनारशांची चव तुला ह्याच जन्मात मिळणार आहे ना. आणि अशी हेल्दी लाईफस्टाईल जगून फार फार तर किती वर्ष जगशील? शंभर वर्ष. पण अशा शंभर वर्ष जगण्याला काय अर्थ आहे? मन मारून शंभर वर्ष जगण्यापेक्षा मनसोक्त पन्नास वर्ष जगलेलं कधीही चांगलं. हा बघ, माझ्याकडे बोट करून बोलला, हा काय देऊ ते खातो, काळ वेळ न बघता खातो, उद्या शेण दिलं तरी खाईल. मी पण निर्लज्जासारखा आहे करत हो बोललो. अरे, मिठाचा शोध लावायला आदी मानवाला किती हजार वर्ष लागली तुला माहितीये? त्याला जर कळलं की आपल्या वंशजांनी मीठ खाणं सोडून दिलंय या हेल्दी लाईफस्टाईलच्या ह्याच्यात, तर त्याला किती दुःख होईल. ही रसमलाई, हा गुलाबजाम, हे कसं बनवायचं ह्याच्या रेसिपी काय आभाळातून नाही पडलेल्या. ट्रायल अँड एरर करून करून वर्षानुवर्ष खपून ह्या रेसिपी शोधून काढल्या. त्याचा रिस्पेक्ट करावा आणि मन आणि पोट भरेस्तोवर त्याचा आस्वाद घ्यावा. आणि मला सांग, समजा उद्या तू मेलास. आता मृत्यू काय फक्त हेल्थ इश्यूनीच येतो असं नाही, मृत्यूची हजार रुपये. तर मरताना तुझ्या मनात रिग्रेट असेल की नाही, की इतकी वर्ष काटेकोरपणे जगलो, मन मारून जगलो, हे खायचं होतं पण नाही खाल्लं, हे प्यायचं होतं पण नाही प्यायलो.
पण तोच मी काय हवं नको ते खातो पितो. मला मरताना तुझ्यापेक्षा तरी कमीच रिग्रेट असेल. मी पंच्याण्णव वर्षाचा आहे. सगळं खातो, सगळं पितो. बीपी आहे, पण वर्षानुवर्ष बीपी चेक सुद्धा नाही केलेला. त्यामुळे बीपी पण मी आहे की नाही ते चेक करायला येत नाही. वासूआजोबाचं कीर्तन काही संपेना. मग मीच कॉल आल्याचं खोटं खोटं नाटक केलं आणि त्या मित्राला घेऊन तिथून सटकलो. पण वासूआजोबाचं हे म्हणणं तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धनत्रयोदशीच्या सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. शुभ दीपावली.